तर नाशिकमध्ये गायब झालेल्या थंडीचं पुनरागमन झालंय. 2 दिवसातच पाऱ्यात 7 अंशांची घसरण झाली आहे. नाशिक शहरामध्ये आज 9.4 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली, तर निफाडमध्ये 6.7 अंश सेल्सिअस इतका पारा घसरलेला पाहायला मिळाला. त्यामुळे नागरिक चांगलेच गारठलेले पाहायला मिळतात. वातावरणातील गारव्यामुळे भर उन्हात देखील स्वेटर आणि कानटोपी घालून नाशिककर घराबाहेर पडतायत. पुढील काही दिवसात तापमानात आणखीन घट होणार असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय आणि त्यामुळे नाशिककरांना आता चांगलीच हुडहुडी भरलेली पाहायला मिळते.
नाशिकमध्ये थंडीने पुन्हा एकदा कमबॅक केल्याने नाशिककरांना चांगलीच हुडहुडी ही भरलेली आहे. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण बघायला मिळत होतं. यासोबतच अवकाळी पावसाने देखील हजेरी लावली होती. त्यामुळे कुठेतरी थंडी ही गायब झाल्याचं बघायला मिळत होतं. तापमानाचा पारा हा जवळपास 17 ते 18 अंशांवरती जाऊन पोहोचलेला होता. मात्र आपण आज जर बघितलं तर गेल्या 2 दिवसांच्या तुलनेत आज पाऱ्यामध्ये जवळपास 7 अंशांची घसरण ही झालेली आहे. नाशिक शहरामध्ये 9.4 इतक्या तापमानाची आज नोंद झाली आहे, तर निफाडमध्ये चक्क 6.7 अंश सेल्सिअस एवढं तापमान जे आहे ते आज नोंदवलं गेलं आहे. यामुळे साहजिकच आपण जर बघितलं तर सध्या ऊन हे पडलेलं आहे. सकाळचे जवळपास 10:30 हे वाजलेले आहेत आणि नाशिककर उबदार कपडे घालून घराबाहेर पडलेले आहेत. स्कार्फ, स्वेटर्स हे पुन्हा एकदा बघायला मिळत आहेत. आपण जर बघितलं तर आता हवामान खात्याकडून देखील अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. पुढील काही दिवसामध्ये थंडीमध्ये आणखी वाढ होईल, आणखी तापमानात घट होईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आता नाशिककरांचे पुढचे काही दिवस हे गारठ्याचे जाणार आहेत. नाशिककर चांगलेच गारठणार आहेत हे मात्र निश्चित आहे. कॅमेरामॅन विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.